मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, पांढरे सोने कशास म्हटले जाते? पर्याय आपल्या समोर आहे, सोपा प्रश्न आहे पहा. ए चांदी, बी दूध, सी ऊस, डी कापूस. उत्तर आहे डी कापूस, याला पांढरे सोने म्हणतात. पुढचा प्रश्न, विदर्भातील पंढरपूर म्हणून दिलेल्यापैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? पाहूया ठिकाण मग. A Sevagram, B Dhapewada, C Kosari, D Ramtek. उत्तर आहे बी धापेवाडा. पुढचा प्रश्न, तारापूर येथे कोणता प्रकल्प आहे? पर्याय पहा. ए पवन ऊर्जा, बी लोह पोलाद, सी खनिज तेल, डी अणुऊर्जा. उत्तर आहे डी अणुऊर्जा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील चपराळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहा. ए भंडारा जिल्ह्यात, बी अहमदनगर जिल्ह्यात, सी गडचिरोली जिल्ह्यात आणि डी पुणे जिल्ह्यात. उत्तर आहे सी गडचिरोली जिल्ह्यात चपराळा अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे? पर्याय पहा. A Ratnagiri, B Sindhudurg, C Raigad, D Mumbai. उत्तर आहे ए रत्नागिरी. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? सोपा प्रश्न आहे, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पाहत राहा Dhanraj Bansude यूट्यूब चॅनल. आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना सुद्धा शैक्षणिक व्हिडिओ पाहून घ्यायला सांगा. धन्यवाद.